नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Amol Patil Vlogs या चॅनलवरती. तुम्ही पाहताय माझ्या मागे पिसारवेची फाटी. आपण आज आलो आहोत पिसारवेच्या मैदानावरती. अं, पाहूया आज कोणाकोणाच्या शर्यत आहेत, कोणकोणती टॉपची बैलं आलेले आहेत. अं, थोडक्यात आपण मुलाखत सुद्धा घेऊ सर्वांची आणि तुम्हाला अं, मैदानातील नजारे सुद्धा दाखवू. तर चला तर आपण जाऊया आता मुलाखती घ्यायला. अरे लय लोक आले. चालू केला ना व्हिडिओ?
हो.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहताय अ, पिसारवेच्या मैदानावरील आपली पहिलीच मुलाखत आहे ही. अ, दादा, आपलं नाव कसं
बैलाचं नाव रायफल, वडवलीचा रायफल.
आणि आप वडवलीचा रायफल. आणि आपलं नाव कसं?
माझं नाव भूषण गुरुनाथ पाटील, वडवली.
वडवली. अ, काय सांगाल आपल्या नंदीबद्दल?
आपला नंदी असा आहे का त्याला कुठल्या पण नंदी कुठल्या पण रस्त्यात टाका तरी पण तो कुठल्याच बैलाला कमी नाही पडणार. पब्लिकला टाका, हा चारी घंटे चारी.
अच्छा, चारी खांदी पळतो की चारी खांदी पळतो? अ, काय सांगाल आणखी आपल्या नंदीबद्दल? अ, कधी घेतला या नंदी?
ते आम्ही आता असताना घेतलेला, आता पूर्ण झाला जाती तो. आता असताना आम्ही घेतलेला. आता त्याला कुठल्या पण बैलासोबत टाकला तरी तो कमी नाही पडत कुठल्याच बैलावर.
अच्छा, कमी नाही पडत नक्कीच. अ, किती वर्ष झाले आपल्या दावणीला?
हा, तीन वर्ष झाले, तीन वर्ष.
किती वर्ष झाली? तीन वर्ष झाली. अच्छा अच्छा. आणखी कोणकोणते नंदी आहेत आपल्या दावणीला?
आणखी तो तिथे आहे, एक एक घरी आहे, तो पण पब्लिक. तिन्ही बैल आहेत आमच्याकडे, तिन्ही पब्लिकची बैल आहेत.
तीन प्रॉब्लेम. किती गुलाल दिलेले आहेत आतापर्यंत?
आता पाचपर्यंत पन्नास साठ गुलाल झाले.
पन्नास साठ गुलाल झालेले आहेत आदत असल्यापासून.
आता असल्यापासून आतापर्यंत.
नक्कीच तुम्ही पाहू शकताय. अं, दादा, काय सांगाल आणखी आपल्या नंदीबद्दल? घाटा वगैरे जातो का?
हो, साताऱ्याला असतं, नाणीवाडी टोल नाक्याला असतं, अनिल ढवले यांच्याकडे असतं साताऱ्यामध्ये.
अच्छा, आपला हा नाद कसा लागला आपणाला हा?
नाद आता लहानपणापासून घरात बैला असल्यापासून नाद लागले आम्हाला.
म्हणजे वडिलोपार्जित चालायला आलेला नाद आहे हा पहिल्यापासून.
हो, पहिल्यापासून पहिल्यापासून आमच्या घरी बैला होती. हो,
अं, ह्या नंदीच्या अगोदर आणखी कोणती नंदी होती का आपल्या घरी?
आणखी होती, चॉकलेट होता, पिंट्या होता, राजा होता, त्याची बैल होऊन गेली आमच्या जाऊन.
बैल होऊन गेली. अं, त्यातलं जुन्यातलं एखादं नाव ज्याने तुम्हाला मैदानात नाव करून दिलं किंवा अं, तुमचं असं नाव आणलं की बाबा हा यांची सुद्धा बैल आहेत, असा कोणता नंदी आहे तो?
आमच्याकडे आमचा एका काकाचा होता बैल पक्षा म्हणून, त्याने आमचं नाव पुढे आणला, त्याच्यानंतर आम्ही हा बैल घेतला.
अच्छा, म्हणजे पक्षानं नाव आणलं. काय सांगशील पक्षाबद्दल, काय सांगशील?
पक्ष बैल पण असा होता का त्या बैलाला जर कडेने पळणारा बैल जर चांगला असला तर तो कोणाची गाडी सोडत नव्हता.
कोणाची गाडी सोडत नाही. नक्कीच. अं, मी विचारेन कसं काय त्याचा खुराक किंवा व्यायाम कशा प्रकारे घरी असतो?
पुरा गेला डाल असतं, परत रिसर असतं, गव्हाचा भरडा असतं. व्यायामाला रोज एक दीड किलोमीटर चालवतो, पवनी काढतो, पोरं आपली पोरं पण असतात सर्व मे मेहनत करायला.
हे मित्रमंडळी सुद्धा असतात आपली त्यांच्याबरोबर. नक्कीच तुम्ही पाहू शकता.
सिंगल सिंगलला सुद्धा हा बैल पलतं.
सिंगलला सुद्धा पळतं, सिंगल तुम्ही पाहू शकता.
हो, सिंगल बैल सुद्धा पलतो हा.
म्हणजे अं, शर्यत क्षेत्रामध्ये काय होत काय होईल सांगता येत नाही. दादा आणखी विचार, का नाद हा शर्यतीचा लागलेला आहे, अं, कसा नाद आहे, काय सांगशील त्या नादाबद्दल?
नादाबद्दल सांगू तेवढं कमीच आहे. या नादात एखादा व्यक्ती गुंतून राहिला का तो गुंतूनच राहतो या नादात.
नक्की नक्कीच. अं, काय करता आपण दादा?
मी जॉबला आहे, अं, टाटा प्रोजेक्टमध्ये जॉबला आहे मी. त्याच्यानंतर आम्ही हा बैल घेतलेला.
अच्छा, बघू शकता तुम्ही, म्हणजे जॉब करत करत अं, इतर सुद्धा नंदीचा हा नाद जो आहे शर्यतीचा तो सुद्धा चाललेला आहे. अं, धन्यवाद दादा छोट्याशा मुलाखतीबद्दल. अं, नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहताय अं, दुसरा नंदी हा आपला पिसारे मैदानातील. अं, दादा आपलं नाव कसं?
मीत मडवी भालगाव.
सॉरी,
मीत मीत मडवी भालगाव.
मित्रांनो भालगाव. अं, काय सांगाल आपल्या नंदीचं नाव काय?
लिमजा.
लिमजा. तुम्ही पाहताय लिमजा या नंदीला, अं, हिंदकेसरी आहे ना?
हा,
अं, काय सांगाल त्याच्याबद्दल थोडक्यात?
बैल मागे हिंदकेसरी झाल्याच्या नंतर पायाला मार लागला, त्याची नक्की तुटली बैल नक्की. परत फ्रॅक्चर झाला थोडा, वर्षभर बसून ठेवला आम्ही आरामावर. आता बैल पावसाळ्याच्या याच्यात फेरे काढून चालू केला, परत बैल आहे त्या जोशात पळायला लागला,
अच्छा, परत आहे त्या जोशमध्ये पळायला लागला. किती गुलाल दिले आतापर्यंत यांनी?
पळायला लागला. आता मुंबईला आणल्यापासून आठ नऊ गुलाल झाले कंटिन्यू.
अं, किती वर्ष झालं आपल्या दावणीला आहे?
बैल एकदम कोण घेतलेला, एकदम छोटा, पाच महिन्याचा.
अच्छा, पाच महिन्याचा गेला तेव्हापासून त्याला सांभाळताय, म्हणजे घ- घरातलाच नंदी आहे.
हा, तेव्हा तेव्हापासून घरातला.
तुम्ही पाहू शकताय अं, लिमजा हा नंदी. अं, दादा आणखी काय सांगाल आपल्या नंदीबद्दल? किती मैदान झालेले आहेत आतापर्यंत?
मैदान सर्व मोठी मोठी मैदानच खेळतो आम्ही.
मोठी मोठी मैदानं केले जाते. हिंद केसरी म्हणजे मोठ्या मैदानाला जातो.
मोठ्या मैदानात
काय सांगाल त्या मैदानाबद्दल, काय सांगाल? आतलं कुठे कुठले मैदान झालेले आहेत आतापर्यंत?
सर्व अशी कोणतीच सोडली नाही. बैल पोल्याचा बोला, माळशिरसचा, वडकीचा, सर्व मैदानं खेळलोय.
वडकीचं. नक्की नक्कीच. अं, कशा प्रकारे त्याची निगा राखली जाते किंवा कशा प्रकारे व्यायाम किंवा खुराक काय आहे त्याचा घरी?
खुराक शेंगदाणा पेंड, मकाचुनी, नवापूर, उडीद डाल, हे सर्व आहे.
हे सर्व आहे. आणि व्यायाम वगैरे कशा प्रकारे आहे? पोहणी किंवा असा काय प्रकार?
कोणी देत नाही आम्ही त्याला, फिरून आणतो, चालून आणतो एक दीड किलोमीटर
अच्छा, प- फक्त चालवून आणता, पोहणी नाही, फक्त चालवून आणि फेरे.
आणि फेरे.
अं, नक्कीच दादा. अं, काय सांगाल आणखी आपल्या दावणीला किती नंदी आहेत?
बारा आहेत टोटल.
टोटल बारा आहे, म्हणजे तुमच्याकडे खूप मोठी संपत्ती आहे नंदींची. का काय सांगाल या दावणीबद्दल?
आमच्या दावणीत बघा, आमचा एक ना एक एक ना एक आमचा का चालू ठेवतो खेळ. एक कमी आला तर दुसरा आहे, दुसरा आला. आता तो तर हा घरचा कोंडा आहे.
अच्छा, हा घरचा कोण आहे? काय नाव आहे त्याचं?
घरचा तो अंजीर आहे.
अंजीर. तुम्ही पाहताय अंजीरला. अं, दादा आणखी काय सांगाल अंजीरबद्दल, काय सांगाल आता?
तो बिनजोडमध्ये चांगला खेळ करतो. तीन फेऱ्यात तेवढा नाही, म्हणजे त्याला एक दोन फायनली आहेत फक्त.
बिनजोड.
पण बिनजोडमध्ये खेळ चांगला करतो.
बिंजोडमध्ये खेळ चांगला करतोय.
हा, बिनजोडमध्ये खेळ चांगला.
अं, नक्की नक्कीच. आणखी अं, मी विचारेन, हा नाद तुम्हाला कसा लागला?
हा लहानपणापासून नाद आहे.
म्हणजे वडिलोपार्जित चालत आलेला नाद आहे.
वडवलं पाहिजे, पाच पाच सात सात किलोमीटर चालत जायचं बैल घेऊन.
अ, हा म्हणजे हा नाद आहे तुमचा की एवढे किलोमीटर जाऊन चालत जाऊन हा नाद पूर्ण करायचा.
हा, शर्यत.
अ, जुना एखादा बैल आठवणीतला कोणता असा होता का तुमच्या दावणीला?
राजा म्हणून बैल होता आमचा.
राजा म्हणून बैल होता. काय सांगाल त्या राजाबद्दल?
आमच्याकडे म्हसाची यात्रा होते, तिथे घेतलेला सोळा हजारात.
सोळा हजारला घेतलेला. काय सांगाल राजाबद्दल?
त्या बैलासारखा बैल नाही. बैल छोटाच होता पण सुटला का गेलाच, कधी बाहेर नाही किंवा कधी काही नाही.
सुटला की गेला.
म्हणजे त्यानेच आमच्या सर्व पोरांना नाद लावला खरं.
अच्छा, त्यानेच नाद लावला, म्हणजे हे पूर्ण क्षेत्र त्यानेच हे करून टाकलं.
हा,
अ, आणखी काय सांगाल, क- कसं म्हणजे क- त्याची खरेदी कशी झाली ती?
त्याची खरेदी म्हसाची यात्रा असते, त्या यात्रेत आम्ही ख- खरेदी केलेली. काकांनी आमचा दुसरा घेतलेला, आम्ही बघितला हा कोण, मग मी आम्ही हा चॉईस केला आणि हा घेतला सोळा हजाराला राजा.
अच्छा, मग त्याचं असं आठवणीतलं असं मैदान कोणतं?
त्याच्यानंतर आठवणीतलं मैदान असं देवरुंगला आम्ही गेलेलो, देवरुंग भिवंडीला, तिकडे एक शर्यत केलेली, अं, भिवंडी फोनी म्हणून आहे. त्या भागातली बैल होती.
नक्की नक्कीच तुम्ही पाहू शकता लिमजा आता कोणाबरोबर आहे आज?
सुलतान बरोबर आहे.
सुलतान बरोबर पायरा आहे.
हा, तोही हिंदकेसरी आहे आणि गावचाच आज पळणार.
तोही हिंद केसरी आहे, तुम्ही पाहू शकता. आणि गावचा अ, नक्की दादा, पाहू आपण अ, पळायला गेल्यानंतर. धन्यवाद या छोट्याशा मुलाखतीबद्दल.
धन्यवाद.